कल्याणमध्ये खासगी रुग्णालयातील तरुणीला जबर मारहाण, पोटात घातली लाथ. सीसीटीव्ही फुटेजमुळे हा प्रकार स्पष्टपणे समोर आला आहे. पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करीत आहेत. नांदिवली येथील श्री बालचिकित्सा क्लिनिकमध्ये डॉक्टरांच्या केबिनमध्ये घुसणाऱ्या व्यक्तीला आत जाऊ नका, आत लोक आहेत असे सांगताच त्या व्यक्तीने पंचवीस वर्षीय तरुणीला बेदम मारहाण केल्याची घटना सोमवारी सायंकाळी घडली. सोनाली कळासरे असे मारहाण झालेल्या तरुणीचे नाव असून गोकुळ झा असे मारहाण करणाऱ्या परप्रांतीय तरुणाचे नाव आहे. या प्रकरणी पीडित तरुणीने मानपाडा पोलीस ठाण्यात गोकुळ झा याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करत आहेत. कल्याणमधील पिसवली गावात पीडित तरुणी सोनाली काळसार ही राहण्यास आहे. नांदिवली येथील डॉक्टर अनिकेत पालांडे यांच्या श्री बालचिकित्सालय क्लिनिकमध्ये ती रिसेप्शनिस्ट म्हणून काम करते. पीडित तरुणीने दिलेल्या तक्रारीनुसार सकाळी दहा ते दुपारी दोन, संध्याकाळी सहा ते दो दहा अशा दोन शिफ्टमध्ये ती काम करते. सोमवारी संध्याकाळी सहाच्या सुमारास ती कामावर गेली. त्यावेळी क्लिनिकमध्ये डॉक्टर आलेले नव्हते. तसेच क्लिनिकमध्ये चार ते पाच पेशंट डॉक्टराची वाट बघत होते. संध्याकाळी साडेसहाला डॉक्टर क्लिनिकमध्ये आले. यावेळी काही एम आर लोक डॉक्टरच्या भेटीला गेले. दरम्यान एक महिला व पुरुष त्यांच्या बाळाला तपासणीसाठी घेऊन क्लिनिकमध्ये आलेले असता त्यांच्यासोबत एक पंचवीस वर्षीय मुलगा, जो त्यांचा नातेवाईक होता, तो मुलगा आत आला व सरळ डॉक्टरांच्या केबिनमध्ये घुसायला लागला. त्यावेळी सोनाली हिने डॉक्टर बिझी आहे, तुम्ही जरा वेळ वाट पहा असे सांगितले. त्यावेळी त्याने सोनाली हिला शिवीगाळ करत आत कोण बसले आहे, त्यांना बाहेर बोलव, आम्हाला आत जायचे आहे असे सांगितले. यावर सोनाली हिने शिवीगाळ करू नका असे सांगितले. तो त्यावेळी बाहेर गेला. परत आत येऊन त्याने सोनाली हिला शिवागीळ करत स्त्री मनास लज्जा उत्पन्न होईल असे वर्तन करून लाताबुक्क्यांनी बेदम मारहाण केली. क्लिनिकमध्ये इतर लोकांनी मुलीची सुटका केली. त्यावेळी डॉक्टर देखील बाहेर आले व त्यांनी भांडण मिटवले. डॉक्टरांनी रुग्ण बाळाच्या आई वडिलांकडे चौकशी केल्या असता गोकुळ हा त्यांचा नातेवाईक असल्याचे समजले. पीडित तरुणी सोनाली हिने या प्रकरणी मनपाडा पोलीस ठाण्यात गोकुळ झा यांच्या विरोधात तक्रार दाखल केली. दाखल तक्रारीनुसार पोलिसांनी गुन्हा दाखल करत या प्रकरणाचा अधिक तपास सुरू केलेला आहे. दरम्यान या घटनेमुळे पुन्हा एकदा परप्रांतीयाकडून मराठी माणसांना मारहाण केल्याची प्रकार उघडकीस आला आहे.
अरे.